Hello guys, welcome to new video. तर गाईज, जग्गू भाई मी आज काय चाललो पावाला चाललो, फुल एन्जॉय. आज काही पावत विचार घ्यायचा आपला, काही ना काही करायचा दिवसभर. आज सुट्टी मारली जा दोघं पण काम हो. चाललो होतो पावाला. आज आम्ही या ठिकाणी आलो होतो गाईज, बघू शकता.
आरपार.
इकडे जग्गू भाई बोलतो आरपार जायचे आणि जग्गू भाई पण मोबाईल घेऊन जाणार आहे काय, मी पण मोबाईल घेऊन जाणार आहे. एक सेल्फी स्टिक आहे, बघू जग्गू भाईला द्यावा पाहिजे आपण. त्याचा काही वॉटरप्रूफ नाही मोबाईल, तरी पण डेअरिंग आहे गाईज. <laughs> चल गाईज बोलतो.
चला.
चला गाईज, आता भेटू, आता जातो आतमध्ये. गाईज, आम्ही निघलो गाईज पाहुण्यासाठी. जग्गू भाई दिले सेल्फी स्टिक हातात. <laughs> जग्गू भाई फक्त मोबाईल बुराला पाहिला की डिस्प्ले, कारण की तो मोबाईल आधी आला आणि चिरा इच परले मोबाईल. आणि गाईज, मी सेल्फी स्टिक आणलेली चांगला व्ह्यू आहे. मला लावायची होती पण त्याला लावतो आता, तो पण मोबाईल घेतो. बघू शकता काय चाललो आम्ही आरपार नाथ खुला. काय हो, पाणी भरपार काय वाटतं तिकडे बघा काय थंड पाणी आहे ना बघा. बाबा पोडला सुटला पाहिजे याला स्वराचा एरियाला आली थंडी वाजत. हॅलो सारा यो मार्केट तो पावला बाई. अरे बाबा, जग बिला येत टलपाले बघा. चला. वूहू. पाणीला उतरलो पाण्यात, आवरा पाणी थंड आहे. वरती थोडा ऊन पण आहे, पण तो उन्हाचं चटकन भेटत. मोबाईल भिजतो भाई बोलतो तो बघा, मोबाईल घेऊन गेले. काहीच पकड थंड पाणी आहे. उतरू काहीच. बॉडी पावर दाखवायला लागले पाण्याला. चला. सो गाईज, लाईव्ह आहे जग्गू भाई, लाईव्ह आहे. हा सगळं तरला मग. तो जगू तिकडे राहतो.
गाईस, कतारीला पोचलो. जगू भाईचा मोबाईल भिजला, मोबाईल टच व्हायला बोलतो. टेन्शन टेन्शन आले भाईला. बाहेर निघलं तिथं परत बुरल. हा, त्या आडशी आलो व्हायचं टच होत ना जगूचा मोबाईल. अरे बोला सांगा, टच होईल सांग. हे ठेव त्याच्या पिशवीन ठेव दे. जग्गूचा मोबाईल भिजला, दाखव र. टच होत ना काय मोबाईल. तो उन्हा तुला उन्हान ठेवायला लागला आता. सेल्फी स्टिक कर. गाईज, लाईव्ह चालू आहे इकडे. उजे चालू ना कर इकडे. लाईव्ह खेळ चालू आहे, बघू शकता. हे मोबाईल टच होत नाही. काय जग्गू भाईचा मोबाईल झाला टच. आता आम्ही चाललो त्या हिटला तिकडं. मोबाईल ठेवले इथं कुठे कुठं आलं रे मोबाईल? मोबाईल ठेवले इथं आणि आम्ही चाललो काय आता. मोबाईल घेऊन जायचा का तोरला?
नाही नाही, घेऊन जा तुझा.
घेऊन जायचा त्या इथलं जायचं. गाईज, मोबाईल घेऊन जायला सांगतो ना ह्यो. नाही रे काहीच मोबाईल ठेवतो इथं. जीव जायचा तिकडे आता. चला, बाय बाय, भेटू नंतर. आलो भेटू, काय टेन्शन घेता. तर गाईज, चाललो गाईज तिकडे, मोबाईल घेऊन जातो आरपार. एक तर दमून आलोय तर आमच्या, तरी पण तिकडे चालले मोबाईल घेऊन तुमच्या गाई. चला. थांब थांबा गाईज. गाईज, चाललो आम्ही तिकडे. काजाला लागली अंगाला गाईज, त्या दिवसातली पावले म्हणून काजा लागली तर जातो आता घरी. घरी म्हणजे निघतो
कसं मी नाही पोहोच.
<laughs> ना पाहू शकतो. काजा लागली, काजाला लागली गाईज. चला गाईज, आता नावर दाखवलं तुम्हाला. भेटू आता नंतर. बघत राहा गाईज शेवटपर्यंत. येऊ चाललो तर काय आता आपण.
अरे नाचते ना
मग हे बघू शकता. जगू, जगू.
गाईज, एकदम तुम्हाला मी हेलिकॉप्टर व्ह्यू दाखवतोय, हेलिकॉप्टर व्ह्यू, ड्रोन व्ह्यू, खतरनाक सीन. जगूभाई कुठे काय माहित ना आपला.
मतलबी हो जा जरा मतलबी.
एकदम खतरनाक सीन.
दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले.
आता मग वरती जाऊन बघता. कुठून जाशील तू सांग म्हणा. जगू, तुला येईल का चढता?
ये ना.
या इथला धर रे. टांग.
तुझ्या देव त्याचं चरलं मी.
मी नाही उचललं वाटतं तुला तेव्हा. आपली व्हिडिओ आहे इथली. काय होतं काय जगू आहे इथंच आपलं अटकलं. त्या उभे जाऊ ना असता नको. सर्कल ती. लक्ष दे, फोकस दे इकडं. चपली घेतल्यास ते आधी. तिकडे जाऊ बी लोक तू बघायला इकडूनच ये. टांग ना. जिम मध्ये कसं टांगतो? आम्ही फोन ठेवायला लागेल काहीच. काहीच पक्का वरती आला मी काही बसायला बघू शकता. शाताला कुठे ना आम्ही कुठं, पाणी कुठं ना आम्ही कुठं बघा. इथं टाइमपास आल्यावर जाऊ आता. आता उरी टाकायचं वांद होतले तिथून. काही ट्रेन आली बघू शकता, एक चांगला व्ह्यू.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड बनलाय. त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड बनलाय.